जेलरोडला घरफोडी, सोने चांदीचे दागिने रोकड चोरी. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत जेलरोड परिसरातील कॅनल रोड येथे घरफोडी करून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड चोरी केल्याची घटना घडली आहे. वैशाली किशोर मैड, राहणार गौरी कमल सोसायटीजवळ जेलरोड या आणि त्यांचे पती हे भावाकडे गेले होते. हीच संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंगल्याच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. लोखंडी कपाटातील लॉकरमधून 3 सोन्याच्या पोती, सोन्याचा राणीहार, सोन्याची कर्णफुले, सोन्याचा नेकलेस, 2 गणपतीचे चांदीचे हार, चांदीचा मोदक, चांदीच्या दुर्वा, चांदीची वाटी, चांदीचा उंदीर अशा देवी देवतांच्या मूर्त्या, चांदीचे पान सुपारी आणि 10 हजारांची रोकड असा मुद्देमाल चोरी करून दिलाय. वैशाली किशोर मैड यांच्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे.
नमस्कार, मी वैशाली किशोर मैड, राहणार मंगलमूर्ती नगर, कॅनल रोड, जेल रोड. आमच्या इथे काल दिनांक 17 जुलै रोजी साधारण रात्री 10 ते 10:30, 10:45च्या दरम्यान चोरी झाली. साधारण 20-22 तोळे सोनं आणि गणपतीचे अलंकार तसेच रोख रक्कम 10,000 रुपये असं सगळं चोरीस गेलं आहे. आणि ते सोनं मी अगदी थोडं थोडं करून जमा केलेलं होतं, ते सगळं चोरीला गेलेलं आहे. तसं आम्ही पोलीस प्रशासनाकडे तक्रार नोंदवली आहे, तरी त्यांनी आम्हाला लवकरात लवकर थोडं सहकार्य करून आरोपींना पकडावं आणि इकडच्या एरियामध्ये थोडी जास्त गस्त वाढावी ही नम्र विनंती.